नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ओम दशरथे तुम्हा सर्वांचं माझ्या Om's Academy मध्ये सहर्ष स्वागत करतो. आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये ओळख जंगली प्राण्यांची हा घटक पाहिला होता. आजच्या व्हिडिओमध्ये ओळख पाळीव प्राण्यांची हा घटक आपल्याला पाहायचा आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर मग आज आपण आपल्या घटकाकडे वळूयात. पाळीव प्राण्यामध्ये एक नंबरला येते ते म्हणजे मांजर. मांजरीला इंग्रजीत कॅट असे म्हणतात. मांजर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि आपल्या घरातील उंदरांना संपवण्याचे काम मांजर करत असते. दोन नंबरला येतो पाळीव प्राण्यामध्ये कुत्रा, ज्याला इंग्रजीमध्ये आपण डॉग असे म्हणतो. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये कुत्रा हा प्राणी असतो, तो आपल्या घराचे रक्षण करत असतो. तीन नंबरला येते शेळी. शेळीला इंग्रजीमध्ये गोट असे म्हणतात. शेळी ही आपल्या प्रत्येक घरामध्ये असते. चार नंबरला येते गाय. गाईला इंग्रजीमध्ये काऊ असे म्हणतात. काऊ ही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते, ती आपल्याला छान छान दूध देते. पाच नंबरला येतो घोडा. घोड्याला इंग्रजीमध्ये हॉर्स म्हणतात. घोडा हा अतिशय जलद धावणारा प्राणी आहे. घोड्यावर बसून आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवास देखील करू शकतो. सहा नंबरला येते मेंढी, ज्याला इंग्रजीत शीप असे म्हणतात. मेंढीपासून लोकर देखील बनत असते. सात नंबरला येते ससा, ज्याला इंग्रजीमध्ये रॅबिट म्हणतात. ससा हा अतिशय दिसायला सुंदर असा छोटासा प्राणी आहे. आठ नंबरला येते उंट, ज्याला इंग्रजीमध्ये कॅमल असे म्हणतात. उंट हा रेगिस्तानमध्ये राहतो आणि राजस्थानचे लोक त्याला जास्तीत जास्त पाळतात. नऊ नंबरला येते गाढव, ज्याला इंग्रजीमध्ये डॉंकी असे म्हणतात. गाढवाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ओझे नेण्यासाठी उपयोग करत असतात. दहा नंबरला येते डुक्कर, ज्याला इंग्रजीमध्ये पिग असे म्हणतात. डुक्कर देखील एक पाळीव प्राणीच आहे. अकरा नंबरला येतो बैल, ज्याला इंग्रजीमध्ये ऑक्स म्हणतात. बैल हा प्रत्येक घरामध्ये असतो, जो की शेतकऱ्यांचा खरा मित्र असतो. बारा नंबरला येते म्हैस. म्हैस ही देखील पाळीव प्राणी आहे. तिला इंग्रजीमध्ये बफेलो असे म्हणतात. ती आपल्याला छान छान दूध देत असते. व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या Om's Academy या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याच पद्धतीचे आणखी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या Om's Academy या यूट्यूब चॅनलवरती मिळतील. धन्यवाद.